जिल्ह्यातील दोनशे पंच्याऐंशी उमेदवारांना मिळणार शासकीय नोकरीची नियुक्तीपत्रे. राज्य शासनाने एकशे पन्नास दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत अनुकंपाधारकांना नियुक्ती देणे या बाबीचा समावेश केला आहे. विशेष म्हणजे सर्व जिल्ह्यांमध्ये ही कारवाई पूर्ण करण्याकडे विशेष लक्ष देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने चंद्रपूर जिल्ह्यातील दोनशे दोन अनुकंपाधारक आणि त्र्याऐंशी सरळ सेवा भरती उमेदवार असे एकूण दोनशे पंच्याऐंशी जणांना शासकीय नोकरीची नियुक्तीपत्रे राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते देण्यात येईल. या कार्यक्रमाचे आयोजन चार ऑक्टोबर रोजी प्रियदर्शनी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृहात करण्यात आले आहे. अनेक वर्षांपासून नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या गरजू कुटुंबांसाठी शासनाकडून एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. अनुकंपा तत्वावरील नियुक्ती प्रक्रियेला गती देऊन जिल्हा प्रशासनाने शेकडो कुटुंबाच्या जीवनात आशेचा किरण आणला आहे. या नियुक्तीमुळे केवळ नोकरीच नाही, तर ज्या कुटुंबाने आपल्या कर्त्या पुरुषाला गमावले आहे त्या कुटुंबांना मोठा भावनिक आणि आर्थिक आधार मिळाला आहे. हे नियुक्तीपत्र म्हणजे केवळ एक शासकीय कागद नसून ते एका कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्याची पुनर्स्थापना आहे. जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या मार्गदर्शनात चंद्रपूर जिल्हा प्रशासनाने घेतलेल्या परिश्रमांमुळे अनेक प्रलंबित प्रकरणे मार्गी लागली आहे.